त्याशिवाय आपल्याला आयुष्यात उभं राहता येणार नाही. सर्व्हायवल ऑफ the fittest अशी एक फार सुंदर संकल्पना आहे. जो सर्वोत्तम असेल तो टिकेल, जो उत्तमोत्तम असेल तो टिकेल, जो गुणवंत असेल तो टिकेल. समाज त्याला स्वीकारेल ज्याच्यामध्ये धमक आहे. आणि तुम्ही धमक असलेले लेकरं व्हावेत, तुम्ही स्वाभिमान शिकलेले लेकरं व्हावेत, तुम्ही अंतःकरणाला पाझर असलेले लेकरं व्हावेत. ही आपल्या महाविद्यालयाच्या निर्माणामागे सुंदररावजी सोळंके साहेब असतील, त्या काळात वाहून घेतलेल्या फार मोठ्या मराठवाड्याच्या सामाजिक कार्य करणाऱ्या, राजकीय कार्य करणाऱ्या संस्थापकांचं हे सुंदर स्वप्न होतं. चला आपण या महाविद्यालयाचं हे सुंदर स्वप्न साकार करण्यासाठी अशा कार्यक्रमांच्या माध्यमातून आणि रोज वर्गात बसून शिकण्याच्या अध्ययन अध्यापनाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून नियमित राहूयात. मी डॉक्टर मुकुंद राजपंखे, मी आपल्या महाविद्यालयात इंग्रजी विषयाचा विभाग प्रमुख आहे. आपल्या महाविद्यालयात अकरावी पासून पी एच डी पर्यंतचं इंग्रजी विषयाचं शिक्षण दिलं जातं, ज्याच्यासाठी इंग्रजी विभागाच्या प्राध्यापिका म्हणून डॉक्टर अहिल्या बरुरे आहेत. इंग्रजी विभागाच्याच प्राध्यापिका म्हणून सूत्रसंवाद साधत असलेल्या गीतांजली माने मॅडम आहेत. इंग्रजी विषयाचेच प्राध्यापक असलेले डॉक्टर वसंत गायकवाड आहेत. आम्ही चौघ जण इंग्रजी विभागामध्ये आहोत आणि या विद्यापीठाचा सर्वोत्तम इंग्रजी विभाग माझ्या महाविद्यालयात आहे. माझ्या महाविद्यालयात.